जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांचे Facebook, WhatsApp, social media account hack झाले असून फेक I D तयार करण्यात आले आहे. या प्रकरणात सायबर विभागाकडे तक्रार देण्यात आली असून नेमके प्रकरण काय आहे यावर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. पाहुयात.
नाही, हा अतिशय धक्कादायक प्रकार आहे. तंत्रज्ञानाचा चुकीचा उपयोग काही लोक करीत आहात आणि त्यामुळं माझं स्वतःचं मोबाईल अकाउंट हॅक करून माझा फोटो लावून माझ्याच काही अधिकारी कर्मचाऱ्यांना पैशाची मागणी केल्याचं निदर्शनास आल्यामुळं आम्ही तातडीनं सायबरकडे गुन्हा नोंदवला होता. ते अकाउंट बंद करण्यात आलेलं आहे. संबंधिताचा शोध घेणं पण सुरू आहे. शहरातील उच्च पदस्थ अधिकाऱ्यांचं अकाउंट हॅक झालेलं आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांचं हॅक झाल्याची बातमी वाचली, नांदेड जिल्हाधिकाऱ्यांचं अकाउंट हॅक झाल्याची बातमी वाचली. आणि ही जी क्रिमिनल ॲक्टिव्हिटी करणारे लोक आहेत हे बारकाईने लक्ष ठेवतात. कोणते अधिकारी कुठं आहेत, त्यांचे अधीनस्थ कोणते अधिकारी कर्मचारी आहेत, इव्हन समाजातले मोठे मोठे लोक कोण आहेत, त्यांच्या संपर्कात कोण लोक आहेत, याचा सगळा अभ्यास करून हे लोक या अशा ॲक्टिव्हिटी करतात. माझं सर्वांना विनम्र आव्हान असणार आहे की सावध राहणे हाच एक त्यामागचा उपाय आहे. आणि जर कोणी आपल्याला असं आपल्या जवळच्या नावाच्या फोटोचा डी पी ठेवलेला किंवा नवीन कुठल्या तरी अकाउंटवर आपल्या परिचयाच्या व्यक्तीच्या नावाचा वापर करून जर पैसे मागत असतील तर खातरजमा केल्याशिवाय कोणी कोणाला पैसे देऊ नका. फार मोठ्या प्रमाणामध्ये अकाउंट हॅक होऊन लोकांना लुबाडण्याचा कार्यक्रम चालू आहे. डिजिटल अरेस्टच्या माध्यमातून करोडो रुपये लोकांचे लुटले गेलेले आहेत. त्यामुळं टेक्निकली जे काही आपण इन्स्ट्रुमेंट वापर करतो त्याचा जपून वापर करणे, सांभाळून वापर करणे आणि अशा पद्धतीची जर काही शंका आली तर तातडीनं पोलिसांमध्ये खबर देणे हे आपलं कर्तव्य आहे. आणि माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे की अशा पद्धतीचं कृत्य होत असेल तर तातडीनं त्याला आळा घालण्यासाठी प्रशासनाला मदत करा.